वृंदावनात गेली, मुरली वाजवली. तुझ्या मुरलीचा धुने अकल्पित पडता कानी, विह्वळ झाले अंतःकरणे.
मी घर धंदा विसरला.
ती गोकुळातली गवळण म्हणू लागली, आहारे सावळिया, आहारे सावळिया, कशी वाजविली मुरली, मुरली, आहारे सावळिया. मुरली नोहे केवळ पान, टाळी वाजवा. वा, टाळी वाजवा, टाळी. आवाज कमी, शिट्टी मारतो आता. संसार केला दाना दिन.
संसार केला दाना दिन.
येऊनी हृदयी संचरली.
येऊनी हृदयी संचरली.
ए आहार सावळिया, कशी
वाजविली मुरली. आहार सावळिया, कशी वाजवली
टाळी टाळी टाळी. ती गवळण निघाली, एकटी नाही, सगळ्या गवळणीला म्हणू लागली, चला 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 चला
चला चला चला चला चला
ए चला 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 म्हणती पाहू दृष्टी व, चला चला म्हणती पाहू दृष्टी व,
चला चला म्हणती पाहू दृष्टी हो.
खोडच माळवाडी चला. खोडदला आज काल आहे, सावता महाराजांच्या मंदिराचा वर्धापन दिन आहे. काला खाण्यासाठी चला, देवाच्या दर्शनाला चला. एक वाक्य आहे का? ती गवळण एकटी नाही, सगळ्याला घेऊन आली. आणि एक वाक्य घेऊन जा, संसार एकट्यानं करावा आणि परमार्थ सगळ्यानं करावा. काय एका बाईनं स्वयंपाक केला अख्खं घर खाईल, पण एकानं परमार्थ केलेला सगळ्याला येत येत. परमार्थ सामुदायिक असावा. करावी तातडी,
करा करा लाग पाट, करा करा लाग धरा पंढरीची वाट.
बस परमार्थ.
टाळी वाजवा.
पहिला पहिला नंतर बस.
वा.
हा काढून घ्यावं वाटलं मला ते. असं नाही, आनंद आहे. टाळी वाजवा, विनोद केला बरं का. त्या गवळ्याला विचार, बाई घरी जा. ती म्हणते आता कशी जाऊ? सावता महाराजांना भेटा येतोय. ऐका, विनोद म्हणून बोलत नाही. आज आमच्या सावता महाराजांचं नाव घेतल्याशिवाय आम्हाला जीवन जात नाही. आज आमच्या तुकोबारायाचं नाव घेतल्याशिवाय आम्हाला जीवन जात नाही. आज आमच्या ज्ञानोबारायाचं नाव घेतल्याशिवाय आपल्याला जीवन जात, आरती केल्याशिवाय जेवण जात. तुम्ही एखाद्या श्रीमंताची आरती ऐकली?
जे देव जे देव जे टाटा बिर्ला पैशाच्या बाबतीत एकटाच उरला जे देव.
कधीतरी आरती, आरती मंत्रिमंडळाची धन्य प्रकार घोटाळ्याची, कधीतरी ऐकली का? नाही नाही. अरे यांची आरती होणार नाही, पण माझ्या ज्ञानोबरायाची तुकोबारायाची आरती केल्याशिवाय आम्हाला जीवन जाणार नाही. का? त्यांची व्यवस्था होती पण अवस्था नव्हती. ऐका, नाथबाबाची व्यवस्थाही होती, अवस्थाही होती. जनक राजाची व्यवस्थाही होती, अवस्थाही होती. गोकुळातल्या गवळणीची व्यवस्था नव्हती पण अवस्था होती. काय होती? अवस्था. अवस्था होती. खरं सांगा, आता कीर्तनाला महिला आले, जास्त आल्या का कमी आल्या? जास्त आल्या. बरं, ह्या आल्यास रिकाम्या हाताने आल्या. बजरंग महाराज
हे ना खाण्यासाठी दही मुरमुरे लाही काहीतरी
आणले ना, जमलं तर कीर्तन करायला 100-100 उगा दक्षिणा केला इशारा. नाही विनोद नाही, हसा म्हणून बोलत नाही. ह्या रिकाम्या हाताने आल्या आल्या. तुमचं कसं आहे? हे जर पाया पडा आले तंबाखू चुना.
श्रीकृष्ण म्हणे अर्जुना.
पेताड्याची बायको, हा म्हणा की पेताडी. वाईटाला कोणीच किंमत देत नाही दादा, आणि चांगल्याच्या लोक पाया पडल्याशिवाय राहत नाही, पाया पडल्याशिवाय. म्हणून ज्याच्या गळ्यात माळ नसेल त्यांना पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला. पवित्र अंतःकरणाला परमार्थ करा. सावता महाराजाची शपथ घेऊन सांगतो, आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही उद्धार.
पाहिले पायी आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा, नोहे बला लौकिका नोहे
बाबा टाळी वाजवा.
बला.
टाळी वाजवा.
नोहे बला लौकिक नोहे बला.
वा वा वा.
सारा हा असे ठेवा, चहा पिऊन येतो.
बारखुमाई. वा.
घ्या हाताखाली घेतले. टाळी टाळी. दोरी पावा काठी कशासाठी? तुका म्हणे याज साठी, तुका म्हणे याजसाठी. आईशी गोपाळांची सवे, आईशी गोपाळांची सवे, तिकडे
जाती मागे धावे,
जाते तिकडे,
मागे धावे.
जाते तिकडे. ओ धावे रे पावा काठी कशासाठी? तुका म्हणे याज साठी. बस देवानं सांगितलं माझ्याकडे साहित्य आहे ना, केवळ माझ्या भक्तासाठी आहे. सगळ्याचे चेहरे पाहिले, लहान लहान चेहरे दिसले. विचारलं तुमच्या घरी काही दही दूध तूप लोणी आहे का नाही? गोपाळानं सांगितलं देवा सगळं आहे, घरी ताकाचे आणि येताना म्हणे ताचे. घरी सगळं आहे पण ढिरीला मिळत मिळत आणि ढीरला गेल्याशिवाय राहत राहत. जाऊ दे, आता आपण खेड्यापाड्याचेच माणसं आहे, इमानदारीनं खरं सांगा बरं शिंदे पाटील, महिला मंडळीचं जास्त प्रेम दुधावर का दुधाच्या साईवर?
झोपल्या काय कशावर? मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो, दुधावर अशी साय आली, साय. मला वाटतं माझ्याकडे थोडी तरी येईल. माझ्या आधीच त्या लेकराला नंबर लावला, घरच्या लेकराला. यशोदे कृष्ण शिसो गोवे गोगुळी रावे कदा आस अवघ्या मिळून येती नंदाच्या यशोदे. हा आता शक्य आई लेकराला आय घेत बाहेर झोपल्या काय सखी मी सावतर म्हणला. यशोदा माया म्हणू लागली,
5 वर्षाचे माझे बाळ
का बसला गवळी बांधून पडला. गवळी म्हणलं, बाबो म्हातारपणाला खाणं झालं का काय, तुला काही कळत आहे का नाही? का पिता का पणा तुटता
गाठ बाई कौनाशी सुटे ना यशवंती बाळ तुझा नाना.
बस बरं सोसू. ऐका, का पिता का पणा तुटता तुटना जळता जळना. ही आमची भाऊ, तुमचं नाव काय? रवींद्र भाऊ, खरं सांगा बरं, साधी ब्राह्मणानं मारलेली गाठ सुटना आहे, ब्राह्मणानं मारलेली सुटना आहे, त्यानं मारलेली कवा सुटा? ब्राह्मणानं मारलेली इकडून तिकडं मारी ती चक्रा शांताबाय. साधी ब्राह्मणानं मारलेली एवढी बेजार करायला या बरं हो म्हणा की आता तन मारलेली कवा सुटा? दोघाचा मोर्चा घरात दमान चल दमान चल. बरं गवळी माझ्यासारखं इतकं इतकं, गवळी माझ्यासारखं इतकं इतकं, आणि गवळून ऊस तुमच्यासारखी अशी. दोघाचा मोर्चा घरात दमान चल. येड पाठी माग झोपले काय? येड पाठी माग आणि ट्राली पुढं. हे तवापासून झाले, आजपासून नाही बरं काय. दमान चल दमान चल. दोघाचा मोर्चा घरातच कापिता कापना तुटता तुटना जळता जळना. तितक्यात गोसाई आलं. कोण आलं? जुन्या काळात ती गोसाई खतरा होती. असं वाकून बघायला म्हणला, वा हो चंद्रा काकूच्या घरात पिक्चर आलाय रे. ते गोसाई म्हणे, हुर्रे चंद्रा काकूच्या घरात पिक्चर आलाय, हुर्रे चंद्रा काकूच्या. बारकाले पोरं मोठाले पोरं कोणी घरात उड्या माराले, कोणी दारात उड्या माराले. बारकाले पोरं म्हणू लागली, दाढी घेणे जिंदाबाद, दाढी घेणे जिंदाबाद, दाढी घेणे जिंदाबाद. मोठाले पोरं म्हणायचे, चंद्रा काकू तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं, चंद्रा काकू तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. गवळी म्हणला, इज्जत घातली रे, आता म्हातारपणाला काही खरं. त्या गोसाईला विचारलं काय करावं लागेल? म्हणला कृष्णाला काय म्हणला का टंगडत मुडील शेतनच केलंय म्हणला, त्याच्याकडे गेल्याशिवाय गाठ सुटत सुटत. पण तावत्री कसं हेड पाठी माग आणि ट्राली पुढं दमानच दमानच दमान. आता देवाला काय कळत नाही, न सांगता तुम्हाला.
कळो येते न सांगता कडे हात तरीचे देव चतुर. देवाला कळालं मोर्चा यालाय म्हणून यशोदेच्या कडेवर आई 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 तो मोर्चा मोर्चा. यशोदा म्हणले असा मोर्चा उलटा कधी बघा, मागच पावल्या पुढंच <laughs> नाही विनोद नाही. देवाला पाहिल्याबरोबर संध्याच्या सुटल्या बोला गाठी तुकामध्ये सोडी द्या गाठी दिली मिठी. यशोदेला कळालं कृष्णा तू पाहिल्याबरोबर गाठ सुटली, तुझ्याशिवाय गाठी कोणी मारीत बोला की मारीत मारीत. मग हातात काठी घेतली.
अरे तो खोड्या नको करू माझी बाबा.
हरे तो घोड्या नको करो माझे बाबा.
अरे तो घोड्या नको करू माझे.
करता येत कुठेही करता येत. हरिनामाचा खिचडी काला प्रेमी मोहिला देव भक्त नाम तीन गोष्टी तिथं
काला साधनी
कथा त्रिवेणी संगम कथा.
तिथं काल आहे. आणि हा काला वैकुंठात नाही, वैकुंठ तो आयुष्य कवळ काही आश करीत ती ब्रह्मादिक देखोनी वाळून तिची.
नाही काल्याचे
वैकुंठात हे नाही बरं काय काका, वैकुंठात हे नाही, बाकी सगळं आहे. अप्सरा आली हा, बाकी झिंग झिंग झिंगा झिंग झिंग झिंगा तिथं सगळं आहे, पण हे नाही. वैकुंठ तो आयुष्य वैकुंठात काला नाही, काला आपल्या इथंच आहे.
नाही.
आणि आपल्या गावाचं नाव काय म्हणले?
खोडद.
खोडद. सुंदर असं आपलं गाव आहे महाराज. मन आहे छोटस खोड, पण पाणी लई गोड. मला शिंदे पाटील म्हणले वस्ती लई छोटी आहे, पण शिंदे पाटलाची वस्ती आहे. झोपले काय टाळी वाजवा करा. त्यांच्या मनात आल्या तिने सगळंच मोकळं केलं, एसट्या मोकळ्या केल्या, सगळं मोकळं केलं. <laughs> महाराज विनोद नाही. सुंदर मंदिर, मंदिरात तीन गोष्टी, म म्हणजे मंगलता, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. टाळी वाजवा. अशा ठिकाणी आपला काला होतोय. काला कुठेही मिळत नाही, संतांच्या संगतीत काला असतो. आणि एक वाक्य बोलतो, हा काला तुमच्या सर्वांच्या साक्षीनं रौप्य महोत्सव धडधडीत करा महाराज, धुमधडाक्यात. साधा करायचा नाही, असा झाला पाहिजे. हा मी पुन्हा आई झोपले काय पुढचे, मी पुन्हा येईल नक्की, ताण घेऊ नका. पण एक वाक्य आहे का, तुम्ही हात तरुण, तुम्ही हात तरुण, तुम्हाला पाहून माझं मन आलं जोरात बोला भरून. दरवर्षी हा सप्ताह असा चांगला घ्या करून, नक्की तुम्हाला सावता महाराज आशीर्वाद देतील, वरून आशीर्वाद देते. झालेली सेवा सावता महाराज. पंढरीनाथ श्री संत सावता महाराज की हर हर हर.
हर हर. एक बार आमच्या गुणीजन मंडळीबद्दल, एक बार बजरंग महाराजासाठी, बजरंग बली की जय. आनंद वाटला मला. ते तर दूध केला फुर्र. नाही नाही, इनोत नाही. आपली गावठी गाय सांभाळा. ज्ञानोबा म्हणतात पाहे पा दूध पवित्र आणि गोड. अरे गावठी गाईचं दूध पवित्र आहे, शेण पवित्र आहे, गोमूत्र पवित्र आहे. गाय ज्याच्या दारात आहे त्याच्या घरात लक्ष्मी आहे, लक्ष्मी आहे. म्हणून गावठी गाय सांभाळा. आणि शेवटचं वाक्य, घरातले मायबाप सांभाळा, मायबाप सांभाळा. सकळ तीर्थाची मायबाप केवळ वास तेने न जावे. महिला मंडळी, तू माझ्या आईसारख्या बहिणीसारख्या आहेत बरं का. राग आला तर दक्षिणा देऊन जा, शिवाय देऊन जाऊ नका. शिंदे पाटील हे इथलं अवघड आहे, इथलं खात्यात माहेरात फोन करतात, हॅलो मम्मी मम्मी कशी आहेस ये? सासू सासरा झटका येऊन मेला, पता लागा नाही. इमानदारीनं तुम्ही तुमच्या सासू सासऱ्याची सेवा करा. तुमची भाऊजी तुमच्या आईबाबाचे पाय धुवून पिल्याशिवाय राहणार नाही. पाहिजे जोरात टाळी वाजवा, जोरात. जैशी करणी वैशी जगी जीवनाचे सार, घ्यावे जाणून सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे. बस, सेवा समाप्त झाली. एक वाक्य बोलतो, बंगला बांधता नाही तर बांधू नका, शेती घेता आली नाही तर घेऊ नका, गाडी घेता आली नाही तर घेऊ नका. एक वाक्य आहे का बरं काय, पण घरातल्या लेकराला संस्कार लावल्याशिवाय मरू नका.
वैष्णव
काला वाढोरे
संगीता वैष्णव
तुका म्हणे भुवमंडळी आम्ही
काला वैष्णव
काला आबोधिनी रे पुढे.
करा क्षमा अपराध महाराज, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
यांचा सन्मान करण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांचे प्रतिनिधी श्रेयस भाऊ जोडगे, त्यानंतर तसेच कार्यक्रमाच्या निमित्ताने सौ कविताताई पवार याही उपस्थित राहिलेले आहेत, यांचाही सन्मान होतोय. मी वसुधाताई डोके यांना विनंती करतोय, आपल्याला ही जी कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम लाभली, जगदंबा स्पीकर्स विश्वास काळे यांचाही सन्मान होतोय. तसे परमार्थ क्रिएटर्स आपलाही सन्मान होतोय. सातसंगत जी लाभली या सातसंग यांचाही सन्मान होतोय. उत्तम डोके यांना विनंती करतोय, डोके यांना विनंती करतोय विश्वास महाराज भोर यांचा सन्मान करायचा आहे.
तसेच पेठ पारगाव कुरवंडी यांचेही प्रतिनिधी, त्यांचाही सन्मान होतोय. आपण पुढे यायचंय. मी शंकर पांडुरंग शिंदे यांना विनंती करतोय, आपण त्यांचा सन्मान चे अध्यक्ष, उपाध्यक्ष व विश्वस्त मंडळ.
8 वाजता अभिषेक, 8:30 ते 11 मांडव डावे 5 ते 6, 6:30 ते 8:30 वैराग्यमूर्ती ज्ञानेश्वर माऊली शिंदे.